हॅलो फ्रेंड्स, आपण पाहूया लग्नाची बेडी. आजच्या भागामध्ये आपण असे पाहतो, राघव आणि मधूचं रिसेप्शन असतं. त्यामध्ये सावी म्हणत असते की आता पार्टीमध्ये तर आपण जाणार आहोत, पण मी कोणतं ड्रेस घालावं मला कळत नाही आहे. माझ्याकडे दोन आहेत. राघव म्हणतो, मग तुझ्याकडे दोन आहेत त्यापैकी कोणतं तरी एक घाल. मग त्याला एक चूज करून देतो. सावी म्हणते, नाही, मी हे घालणार नाही. हे मी माझ्या बाबांना जेव्हा मी भेटायला जाईन तेव्हा मी पाहणार आहे. माझी ती फर्स्ट भेट असेल, पण त्यासाठी मी हा ठेवला आहे. हा माझा ड्रेस खूप स्पेशल आहे. राघव सांगू लागतो, नाही, तू आता घाल आणि माझ्यासाठी घाल. सावी म्हणते, बरं ठीक आहे, मग मी हे घालन आजच्या दिवसाला. पण सावी परत बोलू लागते, पण एक प्रश्न आहे की आई मला सोडेल का पार्टीमध्ये? तेवढ्यात तिथे त्याची आई येते व म्हणू लागते, अगं तू जाऊ शकतेस, असे काहीही प्रॉब्लेम नाही. सावी खूप हॅपी होते व तिला मिठी मारते. पुढे आपण पाहतो, रेश्मा म्हणत असते, अहो यांना तुम्ही कोणी पाहिले आहेत का, कुठे गेले आहेत ते? एकजण सांगू लागतो, हो ते बाहेर कामासाठी गेले आहेत, येतीलच. त्याला आजी बोलू लागते, काय तुमचं लक्ष नसतं, आपला नवरा कुठे आहे, काय आहे, काय करत आहे, इतकेसुद्धा तुमचं लक्ष नसतं का, कसले आहात तुम्ही, असे आजी ओरडू लागते. रेश्मा म्हणते, यांचं चालू झालं आता परत. पुढे आपण पाहतो, विनायक ओरडू लागतो व सर्व काही पाडू लागतो व म्हणू लागतो, तुम्ही मला फसवलं, खोटं बोललात, कोणीही इथे खरे बोललेले नाही, सर्व लोक मला खोटेच बोलत. त्याला सर्वजण विचारू लागतात, अरे काय झालं आणि असे का बोलत आहेस आणि असे का वागत आहेस? तर विनायक सांगू लागतो, सावीला कोणीही इन्व्हाइट केलेले नाही, असे का केलं तुम्ही, तिला का नाही बोलवलं? तर बोलू लागतात सर्व, अरे येईल ती, तू का असे करत आहेस, येईलच ती. आजी बोलू लागते, हे बघ विनायक, तू स्वतः जा व तिला घेऊन ये, कोणीही नाही बोलणार नाही तुला. आणि हे बघा सर्वांनी, विनायकला कोणीही काहीही बोलायचं नाही, कोणी जर काही बोलले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेवा. विनायक तू जा बरं आणि तिला घेऊन ये. तेवढ्यात तिथे राघव सावीला घेऊन येतो. ते पाहून विनायक खूप आनंदी होतो, म्हणतो, सावी इतका का लेट केलं बरं, यायचं होतं ना लवकर. ती म्हणते, हो मी येतच होते. विनायक म्हणू लागतो, हा ड्रेस कसं काय घातले बरं तू, हा तर बाबाच्या भेटीमध्ये बा घालणार होतीस ना. ती बोलू लागते, हो तुला आठवतं हे सर्व? विनायक म्हणतो, हो मला माहीत आहे. सर्वजण बोलू लागतात, बरं ठीक आहे, आता दोघंही चांगले खेळा, पण जास्ती काही मस्ती करू नका. राघव म्हणतो, तुम्ही मस्ती करू शकता पण छोटीशी, शहाण्या मुलांना छोटीशी परवानगी आहे. तेवढं बोलून राघव तिथून निघून जातो. इकडे मधू म्हणत असते, राघव काय झालं, असे का करत आहेस?
काहीही नाही, मी कुठे काय केलं? आता सावीला फक्त ती माझ्या म्हणण्यावरती इथे आलेली आहे. मधूला समजून जातं की हा रिसेप्शन आपण ठेवला आहे हा काही राघवला आवडलेला नाही, म्हणून तो असे वागत आहे. पुढे आपण पाहतो सिंधू मंगेशला म्हणत असते, अरे ते असे कसे काय बोलत बोलले बरं तुला, चोरीचं कसं काय आरोप टाकले तुझ्यावरती, असे ते वागायला नको होते आणि असं घाणेरडे तुला कसे काय बोलू शकतात ते, असे बोलायला नकोच होते ते. मंगेश सांगू लागतो, अरे त्यामध्ये माझंही चूक होतं, असं अचानक कोणी जरी घरामध्ये आले तर काय करतील ते, मी सुद्धा हेच केलं असतो. सिंधू सांगू लागते, नाही नाही, तू असे कधीच करणार नाहीस आणि असे घाणेरडे शब्द कधी बोलणारसुद्धा नाहीस. मंगेश पुढे बोलतो, आता असू दे, तुझ्या घरचेच आहेत ना ते. सिंधू म्हणते, माझ्या घरचे नाहीत ते, राघवच्या घरचे आहेत. पण ते असे कसे बोलू शकतात तुला, ते फार मोठी चुकी केली आहेत असे बोलून. आता सावीला तर कसं सांगायचं आणि काय म्हणून सांगायचं, मी सांगायचा प्रयत्न तरी करते पण मला होत नाही आहे ते की तिचा बा कोण आहे म्हणून. तिची अशी इच्छा होती की जो तिनं ड्रेस घातला आहे तो तिच्या बापाला बघताना घालायचा होता, पण तिला हा खुशखबर मी कसे देऊ मलाच कळत नाही आहे. मंगेश म्हणतो, काय असेल ते सांगून टाक, राघवला सांगून टाक सावी कोण आहे ते, तिच्याबद्दल सर्व सांगून टाक. तर सिंधू म्हणते, तेवढं ते सोपं नाही आहे, फार अवघड आहे, कसं सांगायचं मलाच कळत नाही आहे. पुढे आपण पाहतो पार्टीमध्ये राघव व मधू दोघेही येतात व त्यांना सर्व लोक म्हणू लागतात, वाह फार किती छान दिसत आहात तुम्ही. इकडे नेहा म्हणते, ती मुलगी आहे ती कोण आहे, तिला मी पहिल्यांदाच पाहत आहे. आजी म्हणते, ती विनायकची फ्रेंड आहे, इथे आले आहे पार्टीमध्ये. इकडे आजी बोलते, अरे आता केक कापायचा वेळ झाला आहे, बोलवा लवकर. पुढे पाहतो आपण मंगेश म्हणतो, अरे काय असेल ते सांगून टाक. आणि मंगेश पुढे बोलतो, सिंधू ते तुलासुद्धा वाईट वगैरे बोललेत, घाणेरडे शब्द बोललेत, असे कसे काय बोलू शकतात बरं तुझ्याच घरचे, असं मला अपेक्षा नव्हती आणि तू ह्यांच्यामध्ये असे कसे काय राहू शकतेस बरं. सिंधू म्हणतो, ते इतकेही वाईट नाहीत आणि सावीला मी तिथं पाठवले आहे, राघव तर काळजी घेईलच त्याची. पुढे आपण पाहतो सावी व विनायक दोघेही बसलेले असतात. तिथे एक जण येते व बोलू लागते, अरे तिकडे आता केक कापत आहेत आणि तुम्ही इथे बसला आहात, तुमच्या डॉक्टर काकूंना सांगा केक कापत आहेत म्हणून आणि व्हिडिओ कॉल करा, हे घ्या माझा मोबाईल आणि त्यासनी करा. ते दोघेही व्हिडिओ कॉल करतात व दाखवू लागतात, डॉक्टर काकू हे पहा आता केक येत आहे आणि हे कापणारसुद्धा आता त्याने. तो व्हिडिओ पाहून सिंधूला खूप त्रास होऊ लागतं.
मंगेश सांगू लागतो, हे पहा, राघवला अजून तुझ्याबद्दल काहीतरी प्रेम आहे, अजून तो तुझ्यावरच प्रेम करतो, ते पहा. तर सिंधू म्हणते, अरे काय बोलत आहेस, त्याचं आता लग्न झालं आहे, आता ही रिसेप्शन चालू आहे. पण आपण पाहतो सिंधूला तो व्हिडिओ पाहून खूप त्रास होत असतं. पुढे आपण पाहतो राघव व मधू दोघेही केक कापणारच असतात, पण राघव तिचा हात सोडतो. मधू म्हणते, काय झालं, हात का सोडलं बरं? हे ते आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.